इनड्राइव ड्रायव्हर्सनं ड्रायव्हर ऑफ the month मोहिमेमध्ये चांगली कामगिरी केली आहे. 300%हून अधिक राईड पूर्ण झालेत. सुपर मोबिलिटी ॲप इनड्राईव्हचे मुख्यालय माउंटन व्ह्यू, कॅलिफोर्निया इथे आहे. इनड्राईव्हनं अलीकडेच त्यांच्या ड्रायव्हर ऑफ the month मोहिमेच्या विजेत्यांची घोषणा केली आहे. ड्रायव्हर्सना शक्य तितक्या जास्त राईड्स घेण्यास प्रोत्साहित करण्यासाठी आणि सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या ड्रायव्हरचा किताब मिळवण्यासाठी भारतामधील चार शहरामध्ये हे आयोजन करण्यात आलं आहे. इनड्राईव्ह ड्रायव्हर ऑफ the month स्पर्धा दिल्ली, मुंबई, पुणे आणि कोलकाता इथे आयोजित करण्यात आली आहे, जिथे कार, ऑटो रिक्षा आणि मोटोर श्रेणीमध्ये 80,000हून अधिक चालक सहभागी झाले होते. जिंकण्यासाठी सहभागींनी स्पर्धेच्या लँडिंग पृष्ठावरती स्वतःची नोंदणी करणं आवश्यक आहे. पात्रतेचे निकष पूर्ण केले पाहिजे आणि महिन्यामध्ये सर्वाधिक राईड्स घेणं आवश्यक आहे. दरम्यान आज इनड्राईव्ह संघानं विजेत्यांची घोषणा केली, ज्यामध्ये दिल्ली NCRमधील 60पेक्षा जास्त विजेते, तसेच मुंबईमधील 50पेक्षा जास्त विजेते, कोलकाता येथील 40पेक्षा जास्त विजेते आणि पुण्यामधील 20पेक्षा जास्त विजेते यांचा समावेश आहे. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.